तर हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात सर्व? मजेत ना? तर मजेतच असायला हवे. तर सकाळचे दुपारचे वाजलेले आहेत 12. तर आम्ही आलो होतो आदल्या दिवशी आईला भेटण्यासाठी, जे की आईला म्हणजे आम्ही होतो तेव्हा आम्ही गेल्याच्या नंतर आईला म्हणजे गायीने मारलं होतं. तर नंतरला आम्ही परत पुन्हा एकदा परत भेटायला आलो होतो. तर इथं आता आम्ही चाललेलो आहोत, आदल्या दिवशी आलो होतो. तर फायनल पाहू शकता आम्ही निघालो आहोत, कारण का पावसाचं वातावरण खूप होतं तिकडं, त्याच्यामुळं. तर मध्ये मध्ये व्हिडिओ काही घेतला नाही मी. त्याच्यानंतर पाहू शकता आम्ही आलेलो आहोत घरी, म्हणजे मुंबईला. तर इथं पाहू शकता, तर इथं आईने बघा एवढे आजारी असूनसुद्धा तिने माझ्यासाठी एवढी भाजी म्हणजे काढून ठेवली होती. म्हणजे बोलतात ना, आई ती आईच असते ना, आईची माया ही वेगळीच असते लेकीसाठी. म्हणजे कितीही असलं ना लेकीच्या घरी तरी पण तिला असं वाटतं की आपल्याकडं जे आहे ना ते आपल्या लेकीला भेटलं पाहिजे. भले लेकीकडं सोन्याचा घास जरी असला तरी पण आईच्या मायेने दिलेलं जे असतं ना त्याची चव काही म्हणजे त्याचा आनंद किंवा सगळंच काही वेगळंच असतं. ते इथं पाहू शकता आल्यानंतर मग मी लगेच भाज्या वगैरे काढून घेतल्या, ते पाहू शकता, कारण का ते ना ओल्या होत्या ना, पाऊस झालेला होता त्याच्यामुळे ओल्या होत्या. तर इथं पाहू शकता कढीपत्ता दिला आहे, अळूची पानं दिल्यात, राजमा म्हणजे घेवडा वगैरे ते सगळं दिले. एवढी लिंब दिलेली आहे, आमच्या लिंबाला एवढी लिंब येतात. तर आळूची पानं त्यांना माहिती आहे आम्हाला आळूची एवढी खूप आवडते, तर आळूची पानं दिले बघा किती छान असे फ्रेश आहे मस्त. आणि खरंच मी जेव्हा जाईन ना तेव्हा आई माझी सगळं भाज्या अशा जवळजवळ 8-10 दिवसाच्या भाज्या मला आणून देते, म्हणजे देते मला, किंवा कोणी येणार असेल तर त्याच्याबरोबर सुद्धा देते. इथं बघा घेवडा आहे हा. तर इथं एवढ्या शेंगदाणे म्हणजे 5 ते 6 किलो शेंगदाणे फोडून ठेवले होते, कारण का तिला माहिती मला इथं फोडायला वेळ भेटत नाही त्याच्यामुळे. तर इथं बघा सगळं कडधान्य, हरभरा आहे, मूग आहे, चवळी आहे, सगळं काही दिलं होतं तिने याच्यामध्ये. तर इथं शेंगासुद्धा दिलत्या. ती बोलली की जर शेंगदाणे संपले तर शेंगासुद्धा राहू दे. आता म्हणजे मला माझं लग्न झाल्यापासून आईच मला सगळं पुरवते मला. तर याच्यामध्ये ना ज्वारी आहे आणि एकामध्ये तांदूळ आहे, जे की मी इडली बिडली बनवायलासाठी आणते. तर इथं एवढी लिंब आहे पाहू शकता, आणि इथे राजमा वगैरे आहे. तर याच्यामध्ये ना मिक्स असा राजमा होता आणि भेंडी पण होती. तर भेंडी जी आहे ना ही पाहू शकता 2 किलो भेंडी तिने दिली होती. 2 किलोचा माना एवढी भेंडी दिली. ते शेंगदाणे आहे पाहू शकता, 5 ते 6 किलो सहज हे शेंगदाणे असतील, एवढे शेंगदाणे दिले ते तिने फोडून. तर असं आहे. तर आम्ही फक्त भेटायला गेलतो तर तिला फक्त सांगितलं नव्हतं तरी पण तिने एका रात्रीतून एवढं सगळं जमा केलं पाहू शकता. तर इथे आमचे कपडे बॅग वगैरे घेऊन गेलतो आणि आधीचे काही कपडे होते तिकडं, ती पण घेऊन आलो. तर हे पाहू शकता हे ज्वारी वगैरे आहे. तर आम्ही आता आईची तब्येत बरी आहे आणि छान आहे आता, ती थोडी फिरते वगैरे. तर पाहू शकता किती छान असं क्लायमेट होतं, पावसाचं वातावरणसुद्धा होतं, पण इकडं पाऊस नव्हता, गावी भरपूर पाऊस होता. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. तर भरपूर जण विचारत होते की आईची तब्येत कशी आहे आता, तर आईची तब्येत आता बरी आहे आणि छान आहे आता, ती फिरते वगैरे. कारण का तिला म्हणजे रानामध्ये काय झालं, अचानकपणे येऊन गायीने मारलं होतं, त्याच्यामुळे तिला थोडासा मुक्कामारसुद्धा लागला होता. पण आता डॉक्टर वगैरे नेऊन एक्सरे वगैरे काढून आता बरे आहे. एक्सरेमध्ये सुद्धा सगळं नॉर्मल आहे, काय कसलाही तिला म्हणजे हे नाही, थोडंसं सूज आहे. तर इथं आमच्या मॅडम गाडीमध्ये झोपल्या होत्या, तर पाहू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.